वर्षात एकदा आपली आऊस, आपली माय माऊली देवी आपल्या घरात येत होती.
आपल्या घरापर्यंत येत होती.
ये होती, बरोबर ना?
बरोबर.
पण कोणाची नजर लागली बघा माहित नाही. हा, एक आपलो पाहुणो इलो, नवस म्हणून बोललो आणि देऊळ बांधल्यात. देऊळ बांधल्यान, चांगला काम केल्यान.
एकदम मस्त.
हा आमका लय बरा वाटला. पण थंय कोणाची नजर लागली आणि कोणाची अवदसा बसली, आमची देवी येवची आमच्या रुसली आणि घर येवची बंद झाली. हा, आज 4 ते 5 वर्ष झाली देवी आमची काय आमच्या घराकडे येत नाही. ऐका हो श्रोते, ऐका हो, माझ्या काळजाची तार आज छेडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली. काय काय समजत नाही माका. काय कसा होणार पुढच्या पिढीचा या?
गावाला काय झाला काय?
अरे पाटील मामा.
हा.
कसं बरं ना?
हो.
अरे काय समजत नाही माका.
एवढे उदास उदास किती आहे?
काय करणार? अरे बाबा, पहिला कसा होता आपलो गाव?
हा.
हा, पहिले कसे आपले पोर होते.
होय.
हा, जरा खय काय झाला, सगळे धावत यायचे, एकमेकांक भेटायचे.
होय.
हा? आणि आजचे हे पोर बघ तू, सगळे पोर मोबाईल मध्ये गुंतलेले, हा, व्हॉट्सअप वरच.
आता झाला कसा?
हा.
एक उदाहरण देतोय.
हा.
तेव्हाची पिढी होती विट्टू दांडू, गजरे, भोवरे, व्हॉलीबॉल, क्रिकेट.
हा. बरोबर.
असे आणि किती होते गेम.
होय होय.
पण आता त्या गेम पाठी हटली.
हो.
कारण मोबाईल इलो.
मोबाईल इलो.
मोबाईल मुळे माणसाका मायेन प्रेमान बोलू का पण वेळ नाही.
बरोबर आहे.
मेसेज.
हो.
काय कानांची बरबादी आपल्या करून घेतात. आणि मागे जे होते शिवाजी काळातले गेम, ते सर्व पाठी फिरले.
बरोबर. हो. हो, मैदानी खेळ कोण खेळतच नाही.
नाहीच.
पहिला माका तू सांग, या मांडावर किती सोंगाडी होते.
होय.
हा, एकापेक्षा एक सोंगाडी होते.
असे छत्रपती होऊन गेले.
खैसून खैसून उडयो मारायचे.
सुंदर पंचेकर, दिलीप चौगले, प्रकाश करंजे, नारायण चौगले.
हो. नारो बुवा, हा.
हा, असे होऊन गेले.
चंद्रकांत चौगुले.
आज मी होय.
हाय.
असं होय ना, त्यांची प्रेरणा घेऊ.
बरोबर.
आज आपण हय मांडावळी संवाद.
आज बघ, आज चार सोंगाडी तुका भेटत नाही.
नाही.
पोर बरेच होत.
होय.
पण काय कामाची नाही.
आजकाल कसा आला, तुका शॉर्टकट मध्ये सांगतो.
हा. हा.
लोक जाता माणूस मोबाईलच्या पाठी.
मोबाईलच्या पाठी.
एका एक तुका उदाहरण देतो.
हा.
तू अशा एका ठिकाणी जा, जय घोळको माणसांचो जास्त.
हा. बरोबर.
त्या घोळक्यात तुका जास्तीत जास्त मोबाईलवर व्यस्त झालेली माणसं दिसतील.
हा. बरोबर.
त्यातली 5 मिनिटात तू पाच माणसं अशी भेटतील मोबाईल नाही, पण 95% लोक एवढ्या क्षेत्रातून व्यापलेली असतात.
हा. मोबाईल घेऊन हातात. बरोबर आहे.
पहिला तू बघलस लग्न कार्यांका लोक किती असायचे?
होय.
हा, सकाळ संध्याकाळ असायचे.
होय.
बरोबर?
बरोबर.
मैता का?
होय.
फक्त समजूची खोटी, फोन केल्याची खोटी. एक तुका समजला, तू तेका फोन केलंस, तेका समज हेका फोन केल्यान आणि सगळे मैताक हजर होते.
होय.
आज काय चालला?
नाही.
फक्त व्हॉट्सअप मेसेज टाकतो, तो मेलो हा, आणि खाली हात जोडतात, मैता कोण येत नाही.
झाला. असा चिन्ह असता.
हो.
म्हणजे त्याच्यातच भरून येला.
मैता कोण येणार?
मैताक जा काय नको जा, ह्याच्यातच समजलं.
हा. नाही. हा, तो मेलो मग तुमची हजेरी बघणार, हात बघणार? हा.
नाही.
नाही. मैता कोण नाही.
नाही, नाही. नाही, खरा, खरा.
हा. पहिला दोन दोन मैल तिरडी खांद्यावर घेऊन चलत होते लोक.
होय. होते.
चलत होते ना?
होय होय होय.
आता स्मशानात जवळ होत तरी पण लोक अँब्युलन्स करतात, गाडीवर करतात, कित्याक करतात? चार माणसा खांदी देत नाही.
म्हणजे किती माणूस व्यापलेला.
बघ काय अवस्था झाली आपली, बघ काय अवस्था झाली.
खरा आहे.
हा, ह्याच्या काही तोडू काढतो.
नाही, खरा या.
हा.
तू या बोलतोस या माका 100% आला.
पटला तुका ना?
पटला पटला पटला, एकदम पटला.
माका ह्या ऐकून आणि बघून ना माका रवत रवसा वाटत नाही हा.
नाही, खरं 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 खरं. तसं काय एकदम लागून घेऊ नको, कारण कसाला जमानो बदललो हा.
बरोबर नाही वाटत माका.
लोकांना जरी तू आता हे सांगलंस मोबाईल घेऊ नको, असं नाही हा. लोकांनी मोबाईल घेणारच.
आता माझी 70 वर्ष वय झाला.
आता तर सवय तर तू आता एक खेळच झालो मोबाईल म्हणजे. आता माणुसकी रवलेली नाही शिल्लक.
नाही पण काय ते करू काय पाटील मामा?
आता काय करणार?
तू पोरांक सांग.
काय सांगणार?
अरे बाबांनो, उद्या जर गजो मंचकान मेलो तर तिरडी कोण बांधीत?
हा. तापण हा, तापण हा, बरोबर बोललोस तू.
आज कोणाला तो माहीत झाला.
होय.
गजो सकाळी सुरी घेऊन येता खिशा टाकून.
होय.
तिरडी बांधू का?
होय.
उद्या कोण तिरडी बांधू घेत?
नाही, तापण हा.
हा.
खरे कसा जसा हे होत चालला, सुधारणा होत चालली, तशी माणुसकी माणसाच्या मनात रवली नाही.
हा. तिरडी कशी बांधत त्या पोरांक काय माहिती?
हा. आता काय बोलणार तुम्ही?
हा.
आता फक्त मेसेज टरा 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 करून बटना दाबल्यास काय मेसेज फॉरवर्ड झालो.
हा. मग?
गेलो झाला.
मग ह्याच माका नको हा.
तोंडातून शब्द काय रवलेच नाही.
कोण कोणाक बोलत भेटत नाही.
नाही नाही नाही.
हा.
खरं आहे.
आता हे पोर एकमेकांक ओळखत पण नाही.
नाही नाही नाही.
आणि आम्ही अजून एकमेकांना भेटतो.
नाही, खरं आहे. होय होय.
आता पण ते गावात गेलोय.
हा.
जिजीक पहिला भेटू जाते वर.
एवढं या.
झेपत नाही.
तरी तुला जमत नाही.
दांडो घेऊन जातो जिजीक भेटू का?
नाही, खरं आहे.
आणि जिजी माका भेटू खाली येता.
मग?
हा, कित्या आमचे संबंध असे आहेत. हल्लीचे पोर बासून जरी गेलो तरी आवाज देत नाही, हाक मारीत नाही.
नाही,
ही आजची पिढी हा.
नाही, खरं आहे.
हा.
होय होय होय.
बरोबर ना?
खरं आहे. होय होय.
गंगेवाणी निर्मळ होत असं एक गाव, असं एक गाव, सुखी समाधानी होत रंक आणि राव, रंक आणि राव, त्याची गुण गौरवान कीर्ती वाढली, कशी नशिबान दत्ता आज मांडली, कशी नशिबान दत्ता आज मांडली.
कशी काल थट्टा आज मानली. कसं खोलू काळीज कसं खोलू सख्या हो सजनाजी, कसं खोलू काळीज कसं खोलू सख्या हो सजनाजी. काय अवस्था झाल्या?
हा. हा, बोला बोला.
काय चालला गावात आपल्या? हा?
काय सांगणार?
आपल्या गावात तीन वाडियो आहे.
हा.
हा.
होय.
सगळे गाबीत आपल्या तीन वाडियां तू.
बरोबर.
आणि आपला एकच देवीचा मंदिर आहे, भैराई देवीचा मंदिर, बरोबर आहे ना?
बरोबर.
किती पिढ्या पिढ्या गेले.
होय.
देवी आपली शिमगे आपल्या घरात येत होती.
बरोबर.
बरोबर ना?
बरोबर.
लोक आवडीन येत होते गावात बायका पोरांक घेऊन.
घेऊन.
कारण वर्षात एकदा आपली हाऊस, आपली माय माऊली देवी आपल्या घरात येत होती.
आपल्या घरापर्यंत येत होती.
येत होती, बरोबर ना?
बरोबर.
पण कोणाची नजर लागली बघा माहित नाही. हा, एक आपलो पाहुणो इलो, नवसा म्हणून बोललो आणि देऊळ बांधल्यान, देऊळ बांधल्यान, चांगला काम केल्यान.
चालेल, एकदम मस्त.
हा? आमका लय बरा वाटला. पण थंय कोणाची नजर लागली आणि कोणाची अवदसा बसली, आमची देवी येवची आमच्या रुसली आणि घर येवची बंद झाली. हा? आज 4 ते 5 वर्ष झाली देवी आमची काय आमच्या घराकडे येत नाही. प्रत्येक गावताक वाटता देवी आपल्याकडे येऊ खई, पण एकत्र येऊन कोण काय बोलत नाही. हा.
नाही, बरोबर.
बरोबर की नाही?
काय हा? आजकाल कोण विचार करत नाही तिच्या त्या गोष्टी.
मग त्याचा विचार करू खयो.
बरोबर. आता झाली 5-6 वर्ष झाली.
मग 5-6 वर्ष आली.
आता ह्याच्या आधी नंतरची जी पिढी जन्मली आहे त्यांका माहित पण नाही निशाण म्हणजे काय, देवी म्हणजे काय, ह्या पण त्यांना अजून माहित नाही.
त्यांका काय समान मग? निशाण म्हणजे काय, काय हा?
मग काय काय लोक आता आता माझी पोरा बघा, माझी पोरगी पण एक लहान पोरगी आहे, ती माका सकाळीच विचारत होती, पप्पा निशाण म्हणजे काय?
हा. हा. मग
म्हणजे आजकाल ह्या पण माहित नाही, म्हणजे त्याच्यावर पण बंदी घातली.
मग आता ती बंदी उठवायची कशी? एक तर आपण सगळे मानकरी देवळातले.
होय.
बरोबर ना?
होय.
तर माझी एवढी एकच इच्छा तुका वाटवा.
हा, बोल बोल.
तीन वाड्यांच्या सगळ्या माणसांक घे तू एकत्र.
हा.
मग का माहिती आपण सगळे भाव हो, भले भांडलो, आपले काय मनात काय भेद असतील, मतभेद असतील, ते सगळे दूर कर, सगळ्यांना जवळ घे. आणि मी जीवन कसं ना एवढा एक काम कर, माझी देवी माझ्या घराकडे येऊ दे, वर्षातून एकदा येऊ दे, भले पोच येऊ का मागा 1000 रुपये खर्च होऊ दे, आम्ही देणार, पोच देणार आम्ही.
हा.
काय लोक होत ते 1 रुपये घालतात, पण आम्ही 100 रुपये घालू.
हा, बरोबर आहे.
पण ती देवी आमची येऊ दे.
सर्व काय त्या देवी काळजी.
देवी काळजी आज
ती येणार, तिका इच्छा वाटली काय खाली दौडून कसा तर नक्कीच पुढल्या वर्षीच उतरणार ती.
हा. हा. पण त्यासाठी तुम्ही तीन वाडीच्या लोकांनी हे करा, प्रयत्न करा, जीवाचं रान करा.
प्रयत्न करूया. नाही, करणार.
हा?
करणार.
नक्की?
नक्की नक्की.
बघा माझी एवढी शेवटची इच्छा, शेवटची इच्छा माझी पूर्ण करा.
हो, हो. ती जर हे असली, तिका इच्छा असली की मला खाली जाऊचा असा तर पुढच्या वर्षीच ते येतली.
हा. हा. बघा.
हो, नक्की.
पहिली सगळ्यांची बायका बोलायची.
होय.
आज काय चालला, बायका किती आहेत तर ते एकटे एकटे येतात आणि बाळा कोणाकडे जेवतात.
खरा. होय होय.
हा.
होय, होय.
काय अवस्था झाली हा?
नाही, नाही, नाही.
तळी करू कोण नसता घरात.
होय होय.
हा?
होय होय.
ती अवस्था दूर कर.
होय होय, नक्की नक्की.
आणि सगळा व्यवस्थित करून दे बाबा.
होय होय होय.
हा?
करूया, करूया.
जाऊ मी.
तुझी इच्छा पुरी होतली.
जातोय मी.
होय होय होय.
कशी नशिबान थट्टा आज मांडली, कशी नशिबान थट्टा आज मांडली.